म्हणून भल्या भल्यांना लोभाविषयी काय करावं हे खरंच कळत नाही. भगवंत सांगून गेले की काम क्रोधस्तथा लोभाः तस्मात एतत् त्रयं त्यजेत. कामाकरता वैराग्य, क्रोधाकरता दया, क्षमा, शांती हा उपाय, पण लोभाकरता काय? तसा लोभाकरता काय हा प्रश्न अनुत्तरितच आहे. म्हणून सुभाषितकारांनी दाता भवती वानवा असं म्हटलेलं आहे. लोभाकरता स्वामीजी म्हणत असत की लोभाला दान हाच उपाय आहे. आपलं म्हणून आपण जे म्हणतो तर ते देणं समाजाला, दुसऱ्याकरता निरपेक्षपणाने खर्च करणं हे थोडं तरी करायला पाहिजे. पैसे मिळणं हे प्राक्तनात आहे. पैसे किती मिळतात हा काही दोष नाहीये पैसे मिळणं, पण समाजाकरता काही करावंसं वाटणं हा किंवा न वाटणं हा हा खरा प्रश्न आहे.